तर रामराम मंडळींनो, मी तुमचा दोस्त आणि होस्ट अभिनंदन तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे कुबेर मराठी. आज तुमचा भाऊ तुमच्यासाठी आणखीन एक नवीन IPO ह्या ठिकाणी घेऊन आलेला आहे, म्हणजेच इनिशियल पब्लिक ऑफर. जो IPO मित्रांनो तुम्हाला बक्कळ पैसा ह्या ठिकाणी कमवून देऊ शकतो आणि एकाच दिवसामध्ये तुम्हाला भरपूर मालामाल ह्या ठिकाणी करू शकतो. आणि मुख्य गोष्ट म्हणजे मित्रांनो, फक्त 15,000 रुपये जरी तुमच्या खिशात असतील तर या IPOसाठी तुम्ही काय करू शकणार आहात, अप्लाय करू शकणार आहात. SME IPO सारखे 1.5 लाख, 2 लाख, 2.5 लाख ह्या ठिकाणी इन्व्हेस्ट करण्याची तुम्हाला ह्या ठिकाणी गरज नाही आहे. आणि मित्रांनो, ही जी काही कंपनी आहे ते कन्स्ट्रक्शन सेवा देणारी कंपनी, कन्स्ट्रक्शनशी रिलेटेड कंपनी आहे आणि त्या रिगार्डिंग ज्या काही सेवा आहेत, त्या संबंधित ज्या काही सेवा आहेत त्या सेवा देण्याचं कामसुद्धा ह्या ठिकाणी कंपनी करते. सो मित्रांनो, आता ह्या कंपनीचं नाव काय आहे आणि ही कंपनी कधी लिस्ट होणार आहे, काय इन्व्हेस्टमेंट असेल, काय लिस्टिंग गेन्स आपल्याला मिळू शकतात, ह्या गोष्टींविषयी तुमचा भाऊ तुमच्यासोबत सविस्तररित्या चर्चा करणार आहे. पण पुढे जाण्याआधी तुम्हा सर्वांना एक विनंती, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मराठी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ डेफिनेटली शेअर करा, कारण तुमच्या भावाला तुमच्या सपोर्टची आणि आपल्या मराठी बांधवांच्या सपोर्टची ह्या ठिकाणी नितांत गरज आहे. सो आपल्या मराठी माणसांची ताकद दाखवून द्या आणि ह्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. सो मित्रांनो, आता बघा, ज्या IPO बद्दल आपण माहिती घेणार आहे त्याचं नाव काय, त्याचं नाव आहे Garuda construction and engineering limited. अर्थातच कन्स्ट्रक्शनशी रिलेटेड कंपनी, बांधकामच्या ज्या काही सेवा आहेत त्या सेवा देण्याचं काम कंपनी या ठिकाणी करते. म्हणजे ज्या काही रेसिडेन्शियल प्रॉपर्टी आहेत, कमर्शियल प्रॉपर्टी आहेत, त्यांचं बांधकाम करणं आणि बांधकाम झाल्यानंतर त्याच्या रिलेटेड ज्या काही सेवा आहेत, म्हणजे मेंटेनन्सच्या सेवा असतील, प्लंबिंगच्या सेवा असतील, त्या सगळ्या सेवा पुरवण्याचं काम ह्या ठिकाणी कंपनी करते. जर तुम्हाला डिटेलमध्ये ह्यांच्या सेवा जाणून घ्यायच्या असतील तर डेफिनेटली तुम्ही ह्यांच्या वेबसाईटला व्हिजिट करू शकता आणि जाणून घेऊ शकता की कोणकोणत्या पद्धतीच्या कन्स्ट्रक्शन सेवा ह्या ठिकाणी कंपनी देते. पण त्या इतक्या आपल्याला महत्त्वाच्या नाही आहेत, कारण आपण फक्त ह्या ठिकाणी काय आहेत, एक IPO गुंतवणूकदार म्हणून ह्या ठिकाणी कार्यरत असणार आहोत आणि लिस्टिंग गेन जर चांगले मिळत असेल सो लिस्टिंग गेन घेऊन आपण ह्या ठिकाणी बाहेर पडणार आहोत. डेफिनेटली कन्स्ट्रक्शन सेक्टर जे आहे ते खूपच जास्त कॉम्पिटिशनचं सेक्टर आहे. सो लॉंग टर्ममध्ये काय होईल हे आपण या ठिकाणी सांगू शकणार नाही आहोत. सो आता मित्रांनो, आपण बेसिक माहिती ह्याची पाहून घेऊया की IPO ह्या ठिकाणी बिडिंगसाठी कधी ओपन होईल. 8 ऑक्टोबर रोजी IPO बिडिंगसाठी ओपन होईल. बिडिंग ह्याची क्लोजिंग होणार आहे 10 ऑक्टोबर रोजी आणि मित्रांनो लिस्टिंग डेट असणार आहे ह्याची काय 15 ऑक्टोबर, म्हणजे 15 ऑक्टोबरला हा फायनली लिस्ट होईल, मार्केटमध्ये ट्रेड करायला सुरुवात करेल आणि त्यावेळेला जे काही रिटेल इन्व्हेस्टर्स आहेत ज्यांना 1-2 शेअर्स घ्यायचे आहेत ते सुद्धा ह्या ठिकाणी शेअर्स खरेदी करू शकणार आहेत. पण सुरुवातीला तर तुम्हाला ह्या ठिकाणी लॉट्समध्येच शेअर खरेदी करावे लागतील, कारण तुम्ही काय करतात IPOसाठी ह्या ठिकाणी बिडिंग करत आहात. आता 92 रुपये ते 95 रुपये ह्या ठिकाणी प्राइस बिडिंग असणार आहे, म्हणजे तुम्ही 95 रुपये पकडून चला, कारण प्रत्येकजण काय करतो हायेस्ट बिडिंग करतो, प्रत्येकाला कमी वेळेमध्ये जास्त पैसा कमवायचा आहे, त्यामुळे प्रत्येकजण काय करणार आहे 95 रुपीजची जी काय हायेस्ट बिडिंग आहे तीच ह्या ठिकाणी लावणार आहे. 157 शेअर्सची मित्रांनो लॉट साईज असणार आहे, म्हणजे 157 गुणिले 95 जर हा हिशोब तुम्ही काढला तर एक माझ्या मते 14,900 रुपये तुम्हाला ह्या ठिकाणी काय करावे लागतील, गुंतवावे लागतील. म्हणजे तुम्ही राऊंड फिगर पकडून चला की 15,000 रुपये तुम्ही बँक अकाउंटमध्ये मेंटेन ठेवले, सो डेफिनेटली तुम्ही ह्या IPOसाठी काय करू शकणार आहात, अप्लाय करू शकणार आहात किंवा बिडिंग ह्या ठिकाणी करू शकणार आहात.
आता लिस्टिंग जी होणार आहे मित्रांनो ती NSE आणि BSE म्हणजे दोन्ही स्टॉक एक्सचेंजवरती याची काय होईल, लिस्टिंग होईल. आता जर आपण फंडामेंटल्सविषयी चर्चा करूया, फंडामेंटल्स मला ह्याचे खूपच जास्त मित्रांनो उत्तम वाटले. अत्यंत फंडामेंटली स्ट्रॉंग अशी कंपनी मला ह्या ठिकाणी सध्या वाटते. रिव्हेन्यूचा मित्रांनो जर तुम्ही विचार केलात, कंपनीकडे अर्थातच असेट खूप चांगले आहेत. गेल्या 3-2 वर्षामध्ये ह्या ठिकाणी कंपनीच्या ज्या काही असेट्स आहेत त्या अराउंड ह्या ठिकाणी 2.5 पटीने ह्या ठिकाणी काय झालेले आहेत, ग्रो झाले आहेत. म्हणजे कंपनीने काय केले आहेत, चांगल्या हेल्दी असेट्स ह्या ठिकाणी मेंटेन केलेले आहेत. 77 कोटींचा मित्रांनो ह्या ठिकाणी रेव्हेन्यू होता 2022मध्ये. आत्ता अर्थातच काय झालेलं आहे, रेव्हेन्यू ह्या ठिकाणी 2024मध्ये माझ्या मते ह्या क्वार्टरमध्ये काय झालेलं आहे, रेव्हेन्यू थोडासा ड्रॉप झालेला आहे. 11.88 कोटींचा ह्या ठिकाणी रेव्हेन्यू ह्या ठिकाणी झालेला आहे. पण मागील क्वार्टरचा जर विचार केला तर 154 कोटीचा कंपनीने काय केलेला होता, रेव्हेन्यू केलेला होता. ठीक आहे मित्रांनो, कन्स्ट्रक्शन सेक्टर खूप जास्त कॉम्पिटिशनचं सेक्टर आहे, थोडेसे जे काही रेव्हेन्यूज असतील ते वर खाली ह्या ठिकाणी होत राहतील. पण महत्त्वाची गोष्ट ही आहे ही कंपनी एक प्रॉफिटेबल कंपनी आहे. 18.78 कोटींचा प्रॉफिट 2022मध्ये आणि आता 2024मध्ये बघू शकता हे क्वार्टर संपता संपता या ठिकाणी 3.5 कोटींचा या ठिकाणी नेट प्रॉफिट या ठिकाणी कंपनीने काय केलेला आहे, अर्न ह्या ठिकाणी केलेला आहे. एक कंपनी चांगली प्रॉफिटेबल कंपनी ह्या ठिकाणी आहे. मला एक गोष्ट चांगली वाटली की कंपनीने रिझर्व्स खूप चांगले मेंटेन केलेले आहेत. 29 कोटींच्या रिझर्व्हवरून डायरेक्टली कंपनी पोहोचलेली आहे 85 कोटींच्या रिझर्व्सवरती. खूप चांगले रिझर्व्स कंपनीने मेंटेन केलेले आहेत. आणि जर तुम्ही इथं पाहिलं मित्रांनो 11.99 कोटींची ह्या ठिकाणी कर्ज होती 2022मध्ये. आत्ता मात्र मित्रांनो 15 लाख रुपयांची कर्ज कंपनीवरती राहिलेले आहेत. अर्थातच कंपनीने जो काही प्रॉफिट वगैरे कमवला त्यामधून चांगले रिझर्व्स मेंटेन केलेले आहेत आणि जी काही कर्ज आहे ती ह्या ठिकाणी काय केले आहेत, कंपनीने भागवलेले आहेत, असं आपल्याला ह्या ठिकाणी स्पष्ट रूपाने दिसत आहे. सो डेफिनेटली ह्याचा फायदा IPOच्या लिस्टिंग वेळेला डेफिनेटली आपल्याला या ठिकाणी मिळणार आहे. प्रॉफिट आफ्टर मार्जिन जर मित्रांनो बघितलं तर प्रॉफिट मार्जिन जे आहे ते 23.63% आहे. खूप चांगल्या पद्धतीचं प्रॉफिट मार्जिनसुद्धा या ठिकाणी कंपनी अर्न करते. आता मित्रांनो फंडामेंटल्स तरी खूप चांगले आहेत. आता हा IPO मित्रांनो लिस्ट होणार आहे 15 तारखेला आणि 8 तारखेला ह्याची काय होणार आहे, बिडिंग चालू होणार आहे. सो आता दोन गोष्टी आहेत मित्रांनो, एक आहे तुमचं ग्रे मार्केट प्राइस आणि दुसरा आहे मित्रांनो तुमचं सबस्क्रिप्शन. जर ह्या दोन्ही गोष्टी मित्रांनो चांगल्या ह्या ठिकाणी झाल्या तर डेफिनेटली IPO खूप धमाकेदार रिटर्न्स तुम्हाला देऊ शकतो. माझ्या मते 100% रिटर्न्स तरी हा IPO listing day दिवशीच तुम्हाला ह्या ठिकाणी देऊ शकतो असं मला वाटतंय. पण अगेन मित्रांनो फंडामेंटल्सचा आणि IPO लिस्टिंगचा ह्या ठिकाणी काही संबंध नसतो. कारण सपोज करा एखादी खराब फंडामेंटलची जरी कंपनी असेल त्याला सबस्क्रिप्शन चांगलं मिळालं, सो डेफिनेटली काय होतं, IPO चांगला ओपन होतो. आणि जरी फंडामेंटल्स चांगले असतील पण सबस्क्रिप्शन ह्या ठिकाणी खराब झालं तर काय होतं, IPOची लिस्टिंग दमदार ह्या ठिकाणी होत नाही. ही गोष्टही लक्षात ठेवा. म्हणजे म्हणून मी म्हणतो IPO जो असतो तो पूर्णतः एक सट्टे बाजार असतो. ठीक आहे, ह्याच्यामध्ये काही होऊ शकतं, एक तर तुम्हाला एक्स्ट्रॉर्डिनरी रिटर्न्स मिळू शकतात किंवा तुमचा लॉस ह्या ठिकाणी काय होऊ शकतो, होऊ शकतो. सो मित्रांनो आता आपण बघूया हा जो IPO आहे ह्याचे ग्रे मार्केट प्राइस आणि सबस्क्रिप्शन काय. सो बघा एक गोष्ट अशी आहे की अद्यापर्यंत त्याचे ग्रे मार्केट प्राइस आणि सबस्क्रिप्शनचा जो डेटा आहे तो ह्या ठिकाणी ओपन झालेला नाही आहे. तो आता आपल्याला 8 तारखेलाच कळणार आहे. पहिल्या दिवशी माझ्या मते एक चांगले सबस्क्रिप्शन होणं एक्सपेक्टेड आहे, कारण सध्या मार्केटच्या कंडिशन्स या ठिकाणी खूप चांगल्या आहेत. सो आशा करतो मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि ह्या IPOसाठी अप्लाय करून बक्कळ पैसा कमवण्याची जी काही संधी आहे त्याचा लाभ नक्की उचला. सो आशा करतो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. तोपर्यंत द्या मला परवानगी, भेटतो पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत good bye, take care and a good time. Thank you very much to all of you.